तुम्ही कर्ज दिलं, आम्ही फक्त 150 कोटी मागितलं, तुम्ही देऊ शकत नाही, पण कोर्टाने आम्हाला न्याय दिला. आमची सत्याची बाजू आहे म्हणून 107 कोटी कर्ज कोर्टाने आमचं राखून ठेवलं. ध्यानात ठेवा, कारण का आमचा कारखाना NPA मधला होता, आमची फाईल क्लिअर होती. आणि तुम्हाला उद्याचं मरण दिसतंय, उद्याचा कॅबिनेट मंत्री आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री. एक काम कमी झालं तरी चालेल बापू, पण निष्ठा घाण ठेवायची नाही. निष्ठेचे मागे राहणे छत्रपतींनी शिकवलंय.
घोडगंगेच्या फाईलवर सही करायला अजितदादाच्या हाताला लकवा झालाय का? 800-800 कोटी रुपये जर किसनवीर सारख्या बंद 5-5 वर्षे गळीत हंगाम असणाऱ्या कारखान्याला जर निधी देताना त्यांना काय वाटत नसेल तर केवळ आणि केवळ अशोक बापू त्यांच्या बरोबर गेले नाही हा राग मनात धरून अजितदादाने हेतू पुरस्पर आपल्या कारखान्याला अडचणीत आणण्याचं काम मित्रांनो खऱ्या अर्थानं हे केलेलं आहे. आणि याला आपण सगळे मंडळींनी निश्चितपणे आपण हाणून पाडणार आहोत. या सगळ्यांना उद्या हे आमदार व्हायला निघलेली मंडळी आहेत मित्रांनो. यांचं एकमत आपल्याला करावं लागेल का काय अशी परिस्थिती. यांना नेता सुद्धा अजून ठरवता आलेला नाही, परंतु आता हे अजितदादाला दाखवण्याकरता हा सगळा फार्स त्यांनी केलाय. त्यांच्याजवळ माईक कसा आला, बॅनर कसे आले हो, कसे आले? हे सगळं नियोजित कुभांड रचलेलं आहे गेली 7-8 दिवसापासून. आपल्याला निष्ठा शिकवणाऱ्यांनी मुळात आपल्या हृदयात झाकून बघा मित्रांनो. गावोगावच्या संस्था उचलून खाणारी मंडळी, याच्यावर प्रपंच असणारी मंडळी ती आमच्या मांडवगण फराटा सोसायटीची काय अवस्था करून ठेवली. संस्थेच्या इतिहासात कधी अविश्वास ठराव नव्हता आलता, यांच्या कृपेनं अविश्वासाचा ठराव आला. यांच्या कृपेने संस्थेच्या संचालकांनी राजीनामे दिले. इतके उन्मत्त झालेले आहेत. आपल्या राजकारणानं ही मंडळी कसं राहील, हवालदिल झालेली मंडळी आहेत, त्यांना कुठलीही आशा दिसत नाही. अशोक बापूचं काम चांगलं आहे. आता महेश बापूंनी सांगितलं उद्याचा पालकमंत्री यांच्या रूपाने खऱ्या तर मित्रांनो आपल्या जवळ बसलेला आहे. कालच रात्री आम्ही सगळी मंडळी बसलेलो असताना पलीकडच्या दौंड तालुक्यातून काय फोन आले, श्रीगोंद्यातून काय फोन आले, बापू आमची तेवढी शिफारस पवार साहेबापर्यंत आम्हाला घेऊन चला. मग आता हे नेतृत्व आपल्याला कसं जपावं लागेल हे आपण सगळ्यांनी ठरवलेलंच आहे ना, आपण ते करणार आहोत. या मंडळींच्या कुठल्याही भूलताबाला सुज्ञ सभासद बळी पडणार नाही. समोर बसलेली सगळी बिगर सभासद मंडळी यांनी गोळा करून आणलेली आहेत, एकही सुज्ञ सभासद पुढे दिसत नाही. हा, तर मग अशा लोकांना यांनी किती नौटंकी करून द्या, ही वैफल्यग्रस्त झालेली मंडळी आहेत. स्वतःचं राजकारण कसं अबाधित राहील याच्याकरता हा सगळा प्रोपोगंडा ह्या मंडळींनी केलेला आहे. असं हे सुजाण नेतृत्व जपण्याचं, वाढवण्याचं काम आपण सगळी मंडळी भविष्याच्या कालखंडामध्ये करू. निश्चितपणे चांगल्या प्रकारचं यश येणाऱ्या महिना दोन महिन्याच्या कालखंडात आपल्याला ही शिरूर हवेलीची जनता देणार आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांनी कणखरपणे अशोक बापूच्या माग कणखरपणे उभं राहा. रात्रंदिवस करणारच आहे ती मंडळी जीवाच्या आकांतानं मतदारांपर्यंत जाऊन बापूला मागच्या पेक्षाही जास्त मतानं बापू कसे निवडून येतील हा एक ध्यास घेऊन आज या ठिकाणाहून आपण जायचंय.
किंवा या ठिकाणी आपल्या तालुक्यातलं एक अभ्यासू नेतृत्व फक्त अशोक बापू करू शकतात हे सर्व आम जनतेने ओळखलेलं आहे, पवार साहेबांच्या नेतृत्वाने ओळखलेलं आहे. उद्याच येणाऱ्या सरकारमध्ये 100% अशोक बापू हे त्या ठिकाणी मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरली रेग आहे. आजच महाराष्ट्रातले आम लोक, तुम्ही इंदापूर घ्या, इकडे दौंड घ्या, तिकडे श्रीगोंदा घ्या, त्या ठिकाणी जे जे राजकीय पुढारी काम करतात, ज्यांना आज आमदारकीच्या तिकिटाची अपेक्षा आहे ते सुद्धा आज अशोक बापूकडे त्यांची लीग लावण्याचं काम करतात. पवार साहेबांना त्यांच्या माध्यमातून ते मध्यस्थी करण्याचं काम करतात. म्हणजे आज अशोक बापूचं नेतृत्व कुठपर्यंत गेलं ही तळागाळातल्या लोकांना, आम जनतेला माहिती झालेलं आहे आणि विरोधकांची ती धमक राहिलेली नाही. यांना घरचा परपंच नीट चालवता येणार नाही ही सगळ्या लोकांना माहिती आहे आणि येत बी नाहीये. आज कारखान्याची अवस्था ही कुणी बिघडवली हे आम जनतेने या ठिकाणाला माहिती झालेलं आहे. कारण जर तुम्ही यांनी सांगितलं गावगाव जाऊन आम्ही दौरे करतो, गावगाव जाऊन पायी जाऊन आम्ही कारखान्याची वस्तुस्थिती कशी झाली ही दाखवतो, परंतु कारखान्याची वस्तुस्थिती काय झाली ही कुणी केली ही सर्व आम जनतेला माहिती झालेलं आहे. कारण अशोक बापू एक आऊसाहेब दादांनी ही वास्तू उभी केली की कोणता मुलगा कोणता आमदार झालेला, कोणता एवढ्या मोठ्या स्पोर्ट्स ह्याच्यावर गेलेला, त्यांना असं अजिबात वाटत नाही की ही संस्था बंद पडावा. त्यांनी मनापासून या ठिकाणी, आणि संस्था जर बंद पडायसारखी असती तर त्यांनी स्वतःच्या पोराला बळी दिलं नसतं किंवा त्या ठिकाणी चेअरमन केलं नसतं, एखाद्या साध्या माणसाला चेअरमन करून त्याच्या माथ्यावर खापर फोडलं असतं.
आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय ऋषिराज भैया पवार अतिशय उत्कृष्टरित्या सभासदांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देत होते, परंतु काही लोकांना विधानसभेची स्वप्न पडायला लागल्यात, त्याच्यामुळे त्यांना गोंधळ घालायचा होता. या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जे प्रश्न विचारले होते त्या प्रत्येक प्रश्नाची नोंद आदरणीय चेअरमन साहेब लिहून घेत होते, उत्तरं देत होते. मग तुम्हाला नेमकी अडचण काय होती? तुम्हाला विधानसभेची स्वप्न पडली असेल तर विधानसभेला अजून महिनाभर टाइम आहे, त्यावेळेस रंगनाथ बाप्पू आहेत, तुमच्यात एक विचार नाही सगळ्यांना माहिती आहे, परंतु एखाद्या सहकारी संस्थेचा, ही संस्था सभासदांच्या चुलीशी निगडीत आहे, या संस्थेविषयी राजकारण करणे योग्य नाही हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
नाही, माईकमध्ये म्हणजे माझं मत मांडायचं, मला कुठलंही राजकीय भाष्य नाही करायचं.
लहानपणापासून पहिलीपासून ते दहावीपर्यंत गेली 20 वर्ष या अंगणात खेळलोय. बऱ्याच जणांना ओळख माहिती आहे का नाही माहित नाही. मी DK शितोळेंचा मुलगा. बोलतानाही हात थोडेसे थरथर कापतात, कारण कुठलंही बोलण्याचं कौशल्य किंवा बोलण्याची अशी पूर्वतयारी करून आलेलं नाहीये. या वास्तूमध्ये, या कारखान्याच्या कॉलनीमध्ये 20 वर्ष मी घडलोय, त्यामुळे मला माहिती आहे की ह्या कारखान्याबद्दलची तळमळ ह्या व्यक्तीला काय आहे. बोलताना अंग थरथर कापतंय, आवाज हे होतोय का? त्याचं कारण असं की ह्या माणसानी त्यावेळेस, ज्यावेळेस मी शाळेत होतो त्यावेळेस 1000 10 हजाराची किंमत काय, आज लोकांना लाख रुपयाची सुद्धा व्हॅल्यू राहिली नाही. त्या काळात बापूंनी पगाराला पगार बोनस दिलेले आहेत. निश्चितच आज कारखाना अडचणीत आहे, पण ह्या माणसाची इच्छाशक्ती आहे म्हणून हा कारखाना 100% चालवू शकतो. त्याचं कारण असं की त्यावेळेस ह्या माणसांनी कष्ट घेतलेले आहेत. आज माझ्यासारखी कित्येक मुलं घडवली आहेत.
आज 33वी आपली वार्षिक सर्वसाधारण सभा होत असताना ती खेळीमेळीत व्हावी असं आम्हाला वाटतं. पण आपण नीट पाहिलं तर 2 का 3च माणसं सारखी त्या माईकपाशी होती आणि त्यांना सभा सुरू व्हायचं पण भान नव्हतं की एवढं त्यांना त्या माईकचं वेड होतं. म्हणजे 2 वाजता सभा सुरू व्हायच्या आधीच माईक हातात घेतला आणि लगेच सुरू केलं. आणि सुरू करताना अक्षरशः खालच्या पातळीवर शिव्या देणं म्हणजे त्यांची संस्कृती. मला आठवतंय, आम्हाला एका शिक्षकांनी उदाहरण सांगितलं संत एकनाथ महाराजांचं. संत एकनाथ महाराज एवढ्या नदीला कडेला कमरे इतक्या पाण्यात आंघोळीला जातात आणि एक विंचू वाहून चाललेला असतो, तेवढ्यात संत एकनाथ तो ओंजळीत धरतात आणि नदीच्या कडेला फेकतात, तो त्यांना चावतो. ते शिष्य म्हणतात, महाराज अहो कशाला करता? तो परत पडतो, असं दोनदा तीनदा विंचवाला बाहेर काढतात, तो त्यांना डंक मारतो संत एकनाथांना. ते शिष्य म्हणतात, ह्याला दगडाने ठेचतो आम्ही. महाराज म्हणतात, चावणं त्याचा धर्म आहे, वाचवणं माझा धर्म आहे. त्यामुळं ह्यांना किती वेळ फालतू काय द्यावं. विश्वास काकांनी मग काय सांगितलं, अरे तुम्ही अनेक महिने वर्ष झालं तुम्ही संचालक मंडळात आहे, एकदा सुद्धा तुम्ही कुठे विरोधी काय दिलं नाही की हे पटत नाही. अहो गाडी फिरवली, मी ज्या वेळेला चेअरमन होते, हे व्हाईस चेअरमन होते, कोणाच्या गाडीचा खर्च जास्त व्हायला पाहिजे? आकडे काढून देईन व्हाईस चेअरमनच्या गाडीचा खर्च. मग हे काय डिझेल गाडीत होतं का काय असं मला वाटतं. अरे माझा आज मी समोरासमोर येऊन बसा, तुम्ही धांगड धिंगाणा घालू नका, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं समोरासमोर देण्याची मी ताकद ठेवतो. मागा नाही काय तुमचे असू द्या प्रश्न, उलट आम्ही तुमचं झाकून ठेवतोय. बाबा रे, ज्या सरकारने 1200-1200 कोटी कर्जात असलेले कारखाने हुतात्मा अनेक कारखाने किसन वीर सारखे 2 युनिट कर्ज करोड रुपयाचे त्याला तुम्ही कर्ज दिलं, आम्ही काही वाईट म्हणणार नाही. अशी यादी वाचून दाखवली यांची की आपल्यापेक्षा अत्यंत बेकार कारखान्यांना तुम्ही कर्ज दिले, आमचा त्याला विरोध नाही, कारण त्या कुठल्या तरी शेतकऱ्याला फायदा होतोय. पण आम्ही काय पाप केलं? मी पवार साहेबांच्याकडे गेल्यामुळे तुम्हाला दुखलं का? मी तुमच्याकडे आलं. आता सोपानराव भाकरेंनी बरोबर सांगितलं की अशोकराव तुम्ही किंमत मोजली, पण जिथं गेला ती योग्य पाऊल टाकलं, मी धन्यवाद देतो. शेवटी मला सगळं माहिती असतं की कुठं कुठं कोण जातं आणि ह्या कारखान्याला कर्ज मिळू नये म्हणून प्रयत्न करतात. अरे जर नियमात नाही फाईल तुम्ही अडीच अडीच महिने ठेवता, तुम्ही सांगता की तुमचे कागदपत्र अपूर्ण. मी एक बातमी वाचून दाखवू का? एक GR काढला. काय GR काढला? पैसे अधिक द्या म्हणले ह्यांना आणि कागदपत्र नंतर घ्या, कारण त्यांचे कारखाने ना, त्यांच्यात गेले की कसं होतंय ते वॉशिंग मशीन सारखं आहे, होतं का नाही होतं? अरे सगळे भ्रष्टाचारी तिकडे गेले की सगळे स्वच्छ होतात. बघितलं नाही का काय चाललेलं आहे? अजून वेळ आहे, बोलायचं खूप आहे पुढे. आज काय त्या सगळ्या विषय बोलत नाही, पण आज जो गोंधळ घातलाय आणि माईक त्या डायसवर ज्या वेळेला सरपंच मांडवांचा कार्यकर्ता आहे तो बोलतो, मग तो बोलल्यावर आम्ही बोललो, आम्ही आधी नाही बोललो, मी तुम्ही पाहिलं असं सगळं, मी बिलकुल आधी नाही आलो. मग त्यांना सांगितलं तुम्ही बोललं की मी बोलत, तुम्हाला काय अधिकार आहे? मग चेअरमन उत्तर देतोय ना, तो बघ काय माहिती काय उत्तर द्यायचं तो देईल, लोक समजून घेतील. चुकला तर त्यांनी मागाशी सांगितलं की FRP द्यायला नुसते आपल्या कारखान्याची लेट नाही झालं साहेब. महाराष्ट्रातले शेकडो कारखाने FRP द्यायला कोणाचं 10 दिवस 15 दिवस महिनाभर काहींचं अजून नाही गेलेलं. आपण तर FRP शेतकऱ्यांची हे एक रुपये ठेवलेली नाही, सगळे FRP दिलेले, ऊस तोडणी वाहतूकदारांचे सगळे पेमेंट दिलेले. आपल्याला काल परवा एवढे पैसे मिळाले असते तर कारखाना पळाला असता. 19,000 सभासद आमचा सामान्य सभासद असतो, त्याला थोडंच बोलता येतं, तो काय माईकवर असा नसतो. ह्याला सकाळी उठलं की धंदाच तोय सरपंच, दुसरा काही नाही. पण ज्या सामान्याला काही प्रश्न मांडायचे त्या बिचाऱ्याला उठायला तिथं संधी तुम्ही द्या ना. आणि तिथं एक माईक नाही का 10 माईक ठेवायची, एकच माईक असतो शेवटी, एकाने एक एक प्रश्न विचारा. आणि आम्ही सांगितलं होतं संत गतीने किती वाजू दे, सगळ्या प्रश्नाची उत्तर तुमची समर्थपणे मिळाली असती. तुम्हीच आम्हाला विचारता कारखाना कधी चालू करणार, जरा तुमच्या नेत्यांना विचारा. मग आम्ही तिकडे आलो तर लगेच चालू होतो. हा, तुम्हाला आम्ही पाहिजे का? अरे मी आलो तरी तुमच्याकडे येणार नाही. हे पण काय त्या पदाच्या लालशेपोटी नाही कुठे गेलेलो मी. मी शरद पवारांचा प्रेमी आहे, शरद पवारांच्या जीवापाड प्रेम करणारा अशोक पवार एक कार्यकर्ता आहे. असा लाचार नाही कधी. सगळं वापरलं तुम्ही शस्त्र, काही ठेवले नाही, अजून बी वापरताल तुम्ही. काय वापरायचे ते वापरा शस्त्र तुमची, पण काय व्हायचे ते होईल, काय किंमत मोजावी लागेल ते मोजावी लागेल. तुम्ही सगळ्यांची साथ आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे, हेच आमच्या जीवनामध्ये मोठं आहे, हेच चांगलं.
अरे ज्या वेळेला कारखान्याने 125 कोटीचा विजेचा प्रकल्प उभा केला, तो तुम्ही 3.5 वर्ष फक्त एका सहीसाठी अडवला. 125 कोटीचा विजेचा प्रकल्प 3.5 वर्ष तुम्ही वीजच नाही घेतली. त्यावेळी म्हणायचे तुम्ही आमच्या पक्षात ये. त्यांना त्यावेळेला राम राम केला, तुम्हाला तुमचं लक लाभू, मी पवार साहेबांना सोडणार नाही, मी निष्ठा सोडणार नाही. आणि म्हणून मी त्यावेळेला सुद्धा मी काही कोणाचं जुमानलं नाही. मग त्यावेळेला पण तुमचं कुठं गेलं होतं? तुम्ही तर घडीघडीला पक्ष बदलताय, कधी राष्ट्रवादी, कधी भाजप, परत राष्ट्रवादी, फिरून फिरून अजून काय काय बदलणार आहे परमेश्वराला माहिती. उद्या सरकार येणार आहे म्हणल्यावर काय करतील सांगता येत नाही, कारण आपल्या आघाडी 3 पक्षाची, उद्धव साहेबांची, राहुल गांधींची, म्हणते इकडं नाही तर तिकडे शिरू आपण, जा तिकडं घुसू. ही वृत्ती यांची. अरे ज्याला मांडवगणची विकास सोसायटी निवडून आल्यावर चालवता आली असेल तर सांगावं, शंकरराव कुठे गेले? चालवता आली का? निवडून आल्यावर सगळे सगळे संचालक म्हणतात एखादी दोन राहिले असतील, प्रशासक नेमावा लागलाय तुम्हाला. ही तर तुमची कामाची पद्धत. अरे मी पांढरे कपडे घातले, लय कडकचे कपडे घातले, नेता होत नसतो कधी, लक्षात ठेवा. सामान्य माणूस हा आमचा जीवाभावाचा असतो, त्याच्या जीवावरती आम्ही राजकारण करत असतो, सामान्य माणसाला डोळ्यापुढे ठेवून. त्यामुळं आपल्याला पुढं काही दिवसामध्ये विधानसभा तोंड आलाय, त्यावेळेला आपण आपल्या पद्धतीने करू. मागच्या वेळेला एकदा असेच ही फिरले, अख्खा तालुका फिरून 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 आले, काही नाही झालं, झिरो झालं, एक झिरो झालं. आता परत एकदा फिरू द्या त्यांना, लोकच त्यांना विचारतील की बाबा रे तुम्ही का अडवलं, का अडवलं तुम्ही, याचं उत्तर नाही. आणि आम्हालाच विचारते कारखाना कधी चालू होणार आहे? चोराच्या चोर आहे, चोर ते चोरांवर सावज अडवायचं, तुम्ही सही करायची नाही कागदावरती, त्या अडीच अडीच महिने फाईल दाबून धरायची. अरे अधिकारी कोणीतरी आमच्या बी जीवाभावाचे आहेत ना, ते सांगतात ना आम्हाला की आमदार साहेब अमुक अमुक माणसाने अडवायला सांगितलं, पण तुम्ही आमचं नाव सांगू नका. आपण मी कधी त्यांचं नाव सांगितलं, कारण ते विश्वासाने सांगतात. आता शेवटी कोणाची सही तर करू शकत नाही आपण. ठीक आहे, दिवस जातात, काला येत तस्मे नमा. आज एक ओरडत होता, मला वाटतं तुषार कुठे, तुषार लगेच इकडून ओरडला, मला अरे सोसायटीत काय केलं तू तिकडं? तुषार लगेच इकडनं ओरडलं, बारीक आवाज बंदच झाला त्याचा, माईक सोडून दिला. अरे सामान्य शेतकऱ्याला तुम्ही कोट्यवधी रुपयाला फसवले, सोसायट्या मातीत घातल्यात 25-25 30 कोटी रुपयाला. माझ्या मागं आजची जी बॉडी त्यांची तुषार वगैरे ती येतात, ही काय चेअरमन इथे, चेअरमन बरोबर आहे का नाही चेअरमन? बघा चेअरमन त्या सोसायटीचा, चेअरमनसाठी मी सांगितलं काही करू आपण, हे सगळं लखतर बाहेर काढून चालू करू, कारण हा सगळ्यांचा दोष नसतो. मागच्या पंचवार्षिकला मला आठवतं, ह्या सोसायटीची चौकशी सुरू झाली, तो PI काय नाव त्यांचं, सारंगकर, असं माग लागला, रोज माझ्याकडे पळत यायचं, रोज माझ्या दारात, बापू काय करा वाचवा मला.
विसरला असताल तुम्ही, अशोक पवार नाही विसरला. ही तुमची वृत्ती, ही तुमची प्रवृत्ती. अनेक गोष्टी सांगता येतील, पण त्या अतुल म्हणतोय अरे जाऊ दे रे, आपण काय पवार साहेबांनी एवढ्या यांना मोठी केली, ती गेली, पवार साहेब कधी डगमगले नाही. पवार साहेब कधी तुम्हाला दिसले का असे? पवार साहेब तुम्हाला उद्या महाराष्ट्रामध्ये तरुण आमदार घडून दाखवतील का नाही बघा. अनेक तरुण आमदार सांगितले. शेवटी निष्ठा नावाची गोष्ट असती, ही आम्हाला उदाहरणं शिकवायला जातात अनेक गोष्टी, त्या योग्य वेळेला त्याचे उत्तर देईल. आज तुम्ही सगळ्यांनी चांगली साथ दिली, कारण तुम्ही सगळे सभासद म्हणून इथं हजर राहिलात. तुमचं मनापासून धन्यवाद.
तर आज nhavre येथे 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेडची, तर या संदर्भात ही जी काही सभा झाली किती यशस्वी झाली, काय सांगाल?
मला असं वाटतंय की सभेचं यश मोजण्यापेक्षा आपण संस्थेचं यश मोजलं पाहिजे. संस्था आज अडचणीत आहे, त्यामुळं सभेचं यश जरी समजा सगळ्या प्रश्नांचे आपण उत्तरं दिले असतील, विरोधकांचं काही गोंधळ घालायचा आधीपासून प्लॅन होता त्यांनी तो घातला असेल, पण मला चेअरमन म्हणून मेंटल पीस म्हणा किंवा शांतता ही कारखाना चालू झाल्यावरच होईल आणि त्यालाच मी खरं सक्सेस म्हणेन.
आणि बरेच लोक देखील म्हटले की समोर जे कोणी आरोप करत होते याच्यामध्ये बिगर सभासद असलेले देखील खूप सारे लोक होते, यावर काय भाष्य कराल?
होतीच ना. <laughs> आता विरोधकांची अशी स्थिती झाली आहे की त्यांच्या बाजूने त्यांना कारखान्याचे खरे सभासद कुठलेच उभे राहत नाही, त्यांना ती गर्दी जमा करता येत नाही. त्यामुळं आपले भाडेतरावर आणलेले लोक फार वाघोलीपासनं खालपर्यंत जे सभासद नाही, गुंड प्रवृत्तीचे, शिवराळ भाषा करणारी, ही अशी लोकं त्यांनी जमा केली आणि ते जमा करून इकडं गोंधळ घालण्याचा त्यांनी कटकारस्थान 8-10 दिवस आधीपासूनच रचून ठेवलेला. व्हॉट्सॲपवर मेसेज फिरत होते, त्यांना काय करायचं आहे काय नाही, त्यांच्या पर्सनल ग्रुपचे सुद्धा मेसेजेस आमच्यापर्यंत पोहोचत होते की कसं त्यांनी प्लॅनिंग केलं होतं सगळं, ते पोस्टर वगैरे छापून आणलेले, ते भोंग्याची गाडी परत एकदा बोलून घेतलेली, सगळं त्यांनी प्लॅनिंग अनुसार केलं होतं. आणि ह्या प्लॅनिंगला त्यांना कुठलाही सभासद, सर्वसामान्य शेतकरी त्यांच्याबरोबर नव्हता, त्यांच्या साथीला नव्हता, म्हणून त्यांच्यावर अशी वेळ आली की त्यांना हे भाड्याची गुंड आणावे लागले.
ओके, तर आता शिरूरकर जे आहेत किंवा आपले घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे जे सभासद लोक आहेत यांना शेवटी काय सांगाल की आपला कारखाना जो आहे तो नेमका कधी सुरू होऊ शकतो, कसा सुरू होऊ शकतो, काय सांगाल?
हे बघा, मी आज सभेत सुद्धा नीट समजून सांगितलं की आपल्या कारखान्याचं शॉर्ट टर्म कर्ज हे नवं जुनं करताना जे आपण 50 ते 55 कोटी फेडलेले परत व्याजासकट, ते नवं जुनं करताना आपल्याला फक्त 33 कोटी परत दिले गेले. तिकडं शासकीय दाब वापरला गेला, त्याच्यामुळं जी 25-27 कोटीची जी ही तफावत आली त्याच्यामुळे HNTचे पैसे नाही देता आले आपल्याला, सीझन चालू नाही करता आला, म्हणून लॉसेस वाढले. नाहीतर कारखाना तसा आर्थिक अडचणीत असून इतका अडचणीत नव्हता की चालूच नव्हता शकत. याला बंद केलं गेलंय. याला मुद्दामून जे नवं जुनं कर्ज आपण करतो तिकडं आडखाळी घालून मुद्दाम घोडगंगेचं राजकारण केलं जातंय. आणि ह्यातून बाहेर निघण्यासाठी जे सरकारची स्कीम आहे NCDC मार्फत जे ते मदत करतायत त्याला आम्ही अप्लाय केलं, त्याचे आमचे कागदपत्र सगळे पूर्ण आहेत. आमच्यापेक्षा अनेक वाईट परिस्थिती असलेल्या कारखान्यांना सुद्धा सरकारने मदत केली आहे, जी चांगलीच गोष्ट आहे शेवटी, कारण का ती शेतकऱ्यापर्यंतच मदत पोचते. पण आमचं सगळं क्लिअर असताना, आम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बसत असताना सुद्धा आमची फाईल रोखली जाते. मग शेवटी आता आम्ही कोर्टाचे दरवाजे खटखटलेत आणि आता कोर्टात आमची केस चालू आहे.
ओके. आणि काय वाटतंय की आज जे काही सभेमध्ये आरोप प्रत्यारोप करण्यात आले किंवा जो काही गोंधळ आज या सभेमध्ये झालेला आहे, तर याविषयी काय सांगाल की बाप्पू जे आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये न गेल्यामुळे हे सगळं घडून येतंय, काय वाटतंय?
100% सत्य आहे. हे अनेक नेत्यांनी आम्हाला बोलून दाखवले, अनेक आम्हाला अधिकाऱ्यांनी, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगून दाखवले. स्वतः कॅबिनेट मंत्री म्हणतात की मी इकडं फक्त नामदारी आहे त्यांच्या इंटरनल मीटिंगमध्ये, आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते डिसिजन मेकर आहेत. जर सहकार खाता असं चालत असेल तर सहकारी कारखान्याला किती त्रास होईल?
बरं. तर एकंदरीत शिरूरकर जे आहेत आपले ते सगळे हे सगळे सभा वगैरे याचं संपूर्ण रेकॉर्डिंग देखील तुम्ही पाहाल लवकरच. तर तुम्हाला देखील आपलं मत जे आहे ते कमेंटमध्ये कळवायचं आहे. आज चेअरमन साहेब आपल्यासोबत होते, त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर खूप खूप धन्यवाद सर, धन्यवाद.